मंडळी, पुण्यातील Chakan मध्ये नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका नवीन दालनाचं उद्घाटन केलं. पण या कार्यक्रमात त्यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या दिल्या, ज्याची जोरदार चर्चा सुरू आहे. अजित पवार म्हणाले, पुरुषांनी सोन्याच्या जाड चेन घालणं शोभत नाही, तर स्त्रियांना ते शोभतं. जाड चेन घालणारे पुरुष आता बैलासारखे दिसतात, त्यामुळं पुरुषांनी अशा भानगडीमध्ये पडू नये. सोनं मातेच्या, पत्नीच्या, बहिणीच्या आणि मुलीच्या अंगावरच शोभतं. सध्या सोन्याचे भाव लाखांच्या वर गेले आहेत आणि अनेकांना त्याची खूप हौस असते. काही लोक सोन्यासाठी जमीनही विकतात, काही Golden Man म्हणून ओळखले जातात, तर काही जाड साखळ्या घालून फिरतात. अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की पुरुषांनी हे टाळावं. त्याचवेळी त्यांनी पूरस्थितीवरही भाष्य केलं. अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि सर्वसामान्यांचं घरदार व शेती मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सरकार या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी उपाययोजना करताय. तातडीची मदत, अन्नधान्य, कपडे आणि निवारा देण्यात येतोय. तुम्हाला या राजकारणात येऊन मिरवणाऱ्या गोल्डमॅन बद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.